आता जर असं स्पीड मध्ये असं जर मासे बिसे गावलं तर ठेवा काय आपल्याला.
गोणीच बिनीच लावतो तुम्ही मारतो. हे बघ, एकदा हा इथं कळालं आपल्याला, उडून काढाय काय टाइम लागत. असं आले इकडे वर. इकडे जरा.
बारका हलका देऊ काय? हो जरा.
चादर आणा, चादर एक चादर घेऊन या.
हो हो हो.
काल इथं सुरेगावमध्ये सागर महादेव सूर्यवंशी वय वर्ष 35 हे पोहायला गेले असताना बुडाले होते. नेमकं काय झालं काल अंदाज येत नव्हता, कारण इथं मगरींचं पण वावर आहे. काल भारती विद्यापीठची रेस्क्यू टीम तसेच ग्रामपंचायत आमनापूरची आम्हाला बोट मिळालेली. तसेच आज सकाळी लवकर आयुष हेल्पलाईन सांगली ही रेस्क्यू टीम इथं पोचली आणि बऱ्याच तासाच्या जवळजवळ 15-20 तासाच्या प्रयत्नानंतर सागर सूर्यवंशी यांची बॉडी सापडलेली आहे. तर प्रचंड ही दुःखद घटना आहे आणि ह्या रेस्क्यू टीम आणि इतर सगळ्या लोकांनी जी मदत केलेली आहे त्याबद्दल सर्व गावाच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.